बातमी पुण्यातून. गुंड निलेश घायवळचा पाय आणखी खोलात गेलेला आहे. गुंड निलेश घायवळवर आणखी एक मोक्का लावण्यात आलेला आहे. घायवळ टोळीच्या सदस्यांनी तरुणावर हल्ला केला होता. 18 सप्टेंबरला तरुणावर कोयत्यानं हल्ला केला होता. घायवळ विरोधात कोथरूड पोलीस ठाण्यात हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर गुंड निलेश घायवळ याचा पाय आणखी खोलात गेलेला आहे. निलेश घायवळ याच्यावर आणखी एक मोक्का लावण्यात आलेला आहे. त्याच्या टोळीकडून तरुणावर हल्ला करण्यात आला होता आणि या प्रकरणी हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्या सोबत जोडलेले आहेत. रोहन, निलेश घायवळचा पाय आणखी खोलात गेलेला आहे, मोक्का आणखी एक त्याच्यावर गुन्हा लावण्यात आला आहे.
जगदीश, अगदी बरोबर आहे. खरं तर मागील महिनाभरापासूनचा दुसरा मोक्का जो आहे तो गुंड निलेश घायवळवरती लावण्यात आलेला आहे. पहिला मोक्का जो आहे तो देखील त्याच्या कार्यकर्त्यांनी, त्याच्या टोळीतल्या काही सदस्यांनी जी आहे ती गोळीबार केलेला होता. काहींच्या लोकांना मारहाण जी आहे ती कोयत्याने केलेली होती आणि त्याबाबत संघटित गुन्हेगारीच्या माध्यमातून तो मोक्का लागलेला होता. त्यानंतर काही दिवसानंतर जवळपास Pune पोलिसांनी, कोथरूड पोलिसांनी आणि वारजे माळवाडी पोलिसांनी 7 ते 8 गुन्हे जे आहेत ते निलेश घायवळवरती दाखल केलेले होते आणि त्या बाबतीमध्ये दुसरा मोक्का जो आहे तो आज सकाळी Pune पोलिसांनी लावलेला पाहायला मिळतोय. परंतु सगळ्यात महत्वाची बाब म्हणजे दुसरा मोक्का लागला असला तरी देखील निलेश घायवळ जो आहे तो भारताबाहेर असल्यामुळे कुठलीही कारवाई Pune पोलिसांना करता येत नाहीये. तर दुसरीकडे निलेश घायवळचा भाऊ सचिन घायवळ जो की भारतामध्ये असल्याची शक्यता आहे त्याच्यावर देखील मोक्का लागलेला आहे. त्याचबरोबर त्याचे अनेक टोळीतील सदस्य जे की अजूनही टोळी चालवत असल्याचा संशय Pune पोलिसांना आहे. त्यामध्ये बापू कदम असतील किंवा इतर साथीदार असतील त्या सगळ्यांचा समावेश आहे. पण हे भारतामध्ये असून देखील Pune पोलिसांना अजूनही सापडत नाहीये. ही अतिशय दुर्दैवी बाब मानावी लागेल. त्यामुळे निलेश घायवळ जरी लंडनला फरार असला तरी बाकीचे जे टोळीचे लोक आहेत किंवा निलेश घायवळचा सख्खा भाऊ सचिन घायवळ त्याच्यावरती कोणत्याही प्रकारची कारवाई जी आहे ती अटकेची झाली नसल्यामुळे पुणेकरांमध्ये असंतोष जो आहे तो असलेला पाहायला मिळतोय.
जी जी मात्र रोहन, गुंड निलेश घायवळला परदेशामधून भारतात आणण्यासाठीची प्रक्रिया आता किती गतिमान आहे सध्या?
जगदीश, मागील काही दिवसांपूर्वी युके कमिशनला जे आहे ते Pune पोलिसांकडून पत्र दिलेलं होतं आणि त्यांना सांगितलेलं होतं की कशा पद्धतीने हे टोळीतला हा गुंड आहे, हा गँगस्टर आहे आणि ह्याचा पासपोर्ट जो आहे तो रिवोक केलेला आहे. तरी देखील युके कमिशनकडून कुठल्याही प्रकारची कारवाई जी आहे ती अद्याप झाली नसल्याची माहिती Pune पोलिसांकडे आहे. म्हणजे युके कमिशनला Pune पोलिसांनी सांगितलेलं होतं की तुम्ही त्याला डिटेन करा आणि आम्हाला रिपोर्ट करा, परंतु त्यांच्याकडून उत्तर आलेले आहे की निलेश घायवळ अशा नावाचा इसम जो आहे तो लंडनमध्ये आहे अशा प्रकारची खात्रीदायक माहिती जी आहे ती देखील त्यांनी दिलेली आहे. परंतु त्यांना डिटेन केलेलं नाहीये अजून देखील. त्यामुळे नेमकं युके कमिशन सोबत आता नेमकी काय तांत्रिक टेक्निकली काय बोलतं Pune पोलिसांचं सुरू आहे आणि Pune पोलिसांना नेमकं डिटेन केल्यानंतर युके कमिशन कधी रिपोर्ट करणार हे पाहणं आगामी काळामध्ये अतिशय महत्वाचं असेल.
ठीक आहे, ठीक आहे रोहन, तुम्ही असेच जोडलेले राहा.
जगदीश.
आणखी एका बातमीवर तुमच्याकडून माहिती हवी आहे.